ओम शांती. तेवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे मनन शक्ती आणि मगन स्थिती. आज डबल ताजधारी, डबल राज्य अधिकारी बनवणारे बाबा विशेष आपल्या डबल विदेशी मुलांना भेटायला आले आहेत. प्रत्येकाच्या मनात उमंग उत्साह आहे की बापदादांच्या प्रत्यक्षतेचा झेंडा फडकवायचा आहे. बाबांची आठवण करणे किंवा सेवेद्वारा प्रत्यक्ष फळ प्राप्त करणे, या दोन्ही उत्साहाने प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस सणासारखा साजरा करतात. ब्राह्मण आत्म्यांसाठी पूर्ण संगमयुगच सण आहे. म्हणून संगमयुगात प्रत्येक दिवशी खुशीची खुराक खातात. बापद्वारा अनेक प्राप्तींचे गुण गातात. डबल लाईट बनून नेहमी उत्साहाने नाचत राहतात. तुम्ही सेवा करता. सेवा म्हणजे ज्ञानाचे नृत्य करता. बापदादांच्या गुणांचे गीत आत्म्यांना सांगत राहतात. बापदादा सगळ्या ब्राह्मण मुलांना इतके श्रेष्ठ बनवतात की सुवर्ण बक्षीस देतात. नेहमीसाठी संपन्न, नेहमीसाठी भरपूर बनून जातात. ते लोक ख्रिसमसची वाट पाहतात, येशू ख्रिस्त येऊन बक्षीस देईन म्हणून. बापदादांचे बक्षीस एकवीस जन्म चालते. ते लोक जसे क्रिसमस ट्री नाताळामध्ये बक्षिसांनी भरलेले झाड सजवतात. बापदादा या बेहदच्या कल्पवृक्षामध्ये तुम्हा चमकणाऱ्या संगमयुगी श्रेष्ठ सिताऱ्यांना सजवतात. संगमयुगात कल्पवृक्षात चमकणारे सितारे.
रूहानी गुलाब तुम्ही आत्मा आहात. तुम्ही आपलीच यादगार पाहत आहात. तुम्हीच अविनाशी बापद्वारा अविनाशी रत्न बनतात. भविष्यातील देवपदांचे यादगारही पाहत आहात. तुम्हा श्रेष्ठ आत्म्यांच्या श्रेष्ठ कर्माची ही यादगार आहे. बाप आणि मुलांच्या चरित्रांची ही यादगार आहे. आज बापदादांनी वतनमध्ये तीन प्रकारचे मुलं पाहिले. वर्णन करणारे, मनन करणारे आणि अनुभवामध्ये मगन राहणारे. वर्णन करणे सहज आहे कारण त्रेसष्ट जन्मांचे संस्कार आहेत. एक आहे ऐकणे, दुसरं आहे जे ऐकले ते वर्णन करणे. भक्ती मार्गात असते ऐकणे आणि कीर्तन करणे. आरतीद्वारे वर्णन करणे. यासोबतच देह अभिमान असल्यामुळे व्यर्थ बोलण्याचे संस्कार पक्के झाले. व्यर्थ बोल असले की विस्तार होतो. स्वचिंतन अंतर्मुखी बनवते. ब्राह्मण जीवनातही वर्णन करेपर्यंत खुशी आणि शक्तीचे अनुभव करता, पण नेहमीसाठी नाही. हे ज्ञानाचे प्रत्यक्ष फळ प्राप्त होते. ज्ञानरत्न आहे आणि डायरेक्ट भगवानुवाच आहे, म्हणून थोडीफार शक्ती ब्राह्मण म्हणून मिळते. मनन करणारे जे ऐकतात त्याचे मनन करून स्वतः ज्ञानाचे पॉइंट स्वरूप बनतात. मनन शक्ती वाले गुणस्वरूप, शक्तिस्वरूप, ज्ञानस्वरूप आणि याद स्वरूप बनून जातात. कारण मनन करणे म्हणजे बुद्धीद्वारा जेवण पचवणे. मनन शक्तीवाले सगळ्याच गोष्टीत शक्तिशाली बनतात. मनन करणारे नेहमी स्वचिंतनमध्ये बिझी असल्यामुळे मायाच्या अनेक विघ्नांपासून सहज मुक्त होतात. मननशक्तीवाला अंतर्मुखी असतो, नेहमी सुखी राहतो. तिसऱ्या प्रकारचे मुलं आहेत नेहमी सर्व अनुभवांमध्ये मगन राहणारे. हे नेहमी विघ्नविनाशक स्थितीमध्ये राहतात. स्वतः निर्विघ्न बनून दुसऱ्यांचेही विघ्न दूर करायला मदत करतात. अनुभवाच्या अधिकाराने बाप समान स्थितीचा अनुभव करतात. दुसऱ्यांसमोर उदाहरण बनतात. यांची बेहदची वैराग्य वृत्ती असते. बेहदचे सेवाधारी असतात. बेहदच्या प्राप्तीच्या नशेमध्ये राहतात. मगन राहणाऱ्या आत्मा नेहमी कर्मातीत म्हणजे कर्मबंधनापासून न्यारी, नेहमी बापाची प्यारी असते. मग मगन आत्मा तृप्त, संतुष्ट, संपन्न, संपूर्ण आणि अतिसमीप आत्मा आहे. नेहमी अनुभवांच्या अथॉरिटीमुळे सहजयोगी, स्वतः योगी, श्रेष्ठ, न्यारी आणि प्यारी जीवनाचा अनुभव करतात. यांचे अनुभवाचे बोल असल्यामुळे मनात समावून जातात. बापदादा म्हणतात, नंबरवार नाही तर नंबर वन बनायचे आहे. ओम शांती.